काय या राजकीय आणि प्रस्थापितांच्या गर्दीमध्ये काही लोक उपस्थित असतात, त्यापैकी एक नाव म्हणजे महाराष्ट्राच्या साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांची भरीव कामगिरी आहे, कविता क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्र असेल, वाङ्मय क्षेत्र असेल, त्यामध्ये आपल्या लेखणीने ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ठसा उमटवला आहे असे ज्येष्ठ साहित्यिक सन्माननीय Deva Zinjad sir, की ज्यांची मेंदूची मशागत असेल किंवा आता एक भाकर तीन चुली या नावाचं पुस्तक संपूर्ण महाराष्ट्राभर गाजतंय आणि ज्याला महाराष्ट्र शासनाचे अनेक पुरस्कार मिळाले, असे आमचे मित्र सन्माननीय Deva Zinjad sir यांचा सन्मान या ठिकाणी आजच्या कार्यक्रमातलं एक वेगळं कौतुक ठरेल. मी त्यांचा सन्मान या ठिकाणी मध्य परिवाराकडनं करत आहे.
एक मिनिट. इथे बघ.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या विनंतीनुसार, मला माहिती आहे कार्यक्रमाला उशीर झाला आहे, पण देवासरांना एक विनंती आहे की एखादं कडवं आजच्या लग्नाच्या निमित्तानं आपण आपल्या लेखणीतलं या ठिकाणी सादर करावं.
लेक बापाच काळीज, लेक आईची ही शान, लेक बापाच काळीज, लेक आईची ही शान, लेक वाढवी वाढवी अवघ्या घराचा हिमान, लेक असावी पोटाला जन्म जगाला घालते, होई संसाराच सोन वाढे अभिमान खरा, जेव्हा नसे पोटी लोक लेक वागे लेकवानी, राब राबोनी सांभाळी लक्ष ठेवी बापावानी, लेक लाडाची लाडाची तिचे पुरवावे लाड, लेक लाडाची लाडाची तिचे पुरवावे लाड, कधी रुसता फुगता कधी रुसता फुगता, एक पप्पी द्यावी गोड, एक पप्पी द्यावी गोड, लेक पणती घराची, तिला वाढू द्या कुशीत. धन परका मानून नका मारू हो कुशीत. डोळे भरून सांगते आई होणार म्हणून. डोळे भरून सांगते आई होणार म्हणून. येती डोहाळे सुखाचे ओटी माहेरी भरून. नांदे जिद्दीन सासरी राखी घराण्याच नाव. नांदे जिद्दीन सासरी राखी घराण्याच नाव. तिला कधीही विचार, तिला कधीही विचार, ओठी माहेराच नाव, ओठी माहेराच नाव, ओठी माहेराच नाव. धन्यवाद.
धन्यवाद देवाभाऊ झिंजाड.